जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र यामध्ये आपले नंबर आणि यादी गावानुसार कशी डाउनलोड करायची. यामध्ये तीन प्रकारच्या याद्या इथे प्रदर्शित केलेल्या आहेत पोर्टलवरती. चला तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्याच्या आधी सर्वप्रथम आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. चला तर व्हिडिओला चालू करू. सर्वप्रथम आपण farmer ID ही वेबसाईट ओपन करून घ्या. वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर आपण CSC log in करा. CSC log in झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आपण सर्वप्रथम इथे रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. एक नंबरला PM किसान रिपोर्ट हे ऑप्शन दिसल, यावर क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्याला इथे आपले डिस्ट्रिक्ट येणार आहे. ज्या डिस्ट्रिक्टमधला आपला CSC ID आहे ती डिस्ट्रिक्ट येईल. तर आपण डिस्ट्रिक्टवरती क्लिक करून घ्या. डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे सब डिस्ट्रिक्ट येईल, म्हणजे आपला तालुका सिलेक्ट करून घ्या. आपला जो काय असेल तो सिलेक्ट करून घ्या. आपण तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला गाव वाईज याद्या दिसणार आहेत. तर मित्रांनो, इथे एका स्लॉटमध्ये फक्त 10 गाव येतात आणि आपलं गाव जर येत नसेल तर ABCD नुसार आहे. इथे आपल्याला खाली 1 2 3 हे ऑप्शन दिसते, नेक्स्ट सुद्धा आहे इथे. तर आपण असे सिलेक्ट करा किंवा नेक्स्ट मधून पुढे जा. जोपर्यंत आपलं गाव येत नाही तोपर्यंत आपण सर्च करा. तर मित्रांनो, गाव आल्याच्या नंतर आपण आपले गाव सिलेक्ट करून घ्या. गाव सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला यामध्ये पूर्ण farmer ID, mobile number पूर्ण माहिती दिसणार आहे. आपले PM ID, PM किसानचे ID सुद्धा इथे दिसणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये तीन याद्या आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही इथे समजून घ्या, महत्त्वपूर्ण माहिती आहे. PM किसान इथे पहा, PM Kisan farmer registry in FR. तर मित्रांनो, ही यादी आपण इथे एक्सेल यावर क्लिक केल्याच्या नंतर तर या यादीमध्ये असं आहे की जे शेतकरी PM किसान मध्ये रजिस्टर आहेत म्हणजे नोंदणीकृत आहेत त्या शेतकऱ्यांची यादी इथून डाउनलोड होणार आहे. पण नोंदणीकृत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी farmer ID साठी सुद्धा अप्लाय केलेला आहे अशा शेतकऱ्यांची यादी आपल्याला इथे भेटणार आहे आणि त्या अप्लाय केलेल्याचे एनरोलमेंट ID सुद्धा इथे आपल्याला दिसणार आहेत. आणि दुसरी 2 नंबरला जी यादी आहे ती PM Kisan farmer not register.
इथे आपल्याला आपण इथे असं क्रॉल सुद्धा इकडे आडवं करू शकता. तर मित्रांनो, इथं आपल्याला इथे PM किसानला नोंदणीकृत असणारे शेतकरी, पण ज्या शेतकऱ्यांनी ओळखपत्र आणखी काढलेले नाही ते शेतकऱ्यांची नाव आपल्याला या यादीमध्ये पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकता PM किसान रजिस्ट्रेशन नंबर, त्या शेतकऱ्याचे मोबाईल नंबर, इथे त्यांचे वडिलाचे नाव. जर त्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली तर आपल्याला इथे त्यांचे एनरोलमेंट नंबर सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आणि तिसरी यादी आहे non PM Kisan farmer register only. तर यामध्ये जे PM किसानमध्ये पात्र नाहीत पण ज्यांनी नोंदणी केलेली आहे ते शेतकरी आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आपण ही यादी सुद्धा आपण पाहू शकता, कोणत्या शेतकरी म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही हे आपण आपल्या गाववाईज सुद्धा पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे ही यादी आपण download करून त्यांच्याशी संपर्क साधून सुद्धा त्यांचे farmer ID card काढून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे 2 नंबरचे जे ऑप्शन आहे बकेट क्लेम्ड रिपोर्ट, तर मित्रांनो यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण इथे वरील प्रमाणे डिस्ट्रिक्ट निवडून घ्या, आपले तालुका निवडून घ्या आणि आपले गाव निवडून घ्या. तर मित्रांनो, यामध्ये गाव निवडल्याच्या नंतर आपल्याला जे शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि नोंदणी करून ज्या शेतकऱ्याचे farmer ID तयार झालेले आहेत, समजून घ्या मित्रांनो, इथे महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे आणि त्यांचे farmer ID सुद्धा तयार झालेले आहेत अशा शेतकऱ्यांची इथं आपल्याला समोर farmer ID दिसणार आहेत आणि इथे त्यांचा एनरोलमेंट नंबर दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एका स्लॉटमध्ये 10 दिसणार आहेत, त्यामुळे आपण नेक्स्ट करून पूर्ण डिटेलमध्ये यादी पाहू शकता. यामध्ये सर्व शेतकऱ्याचे नाव, mobile number, Aadhaar link, mobile number पूर्ण माहिती आपल्याला यामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, असे करून आपण पुढे घेऊन सुद्धा पाहू शकता आणि आपल्या गावाची यादी इथे एक्सपोर्ट एक्सेल यावर क्लिक करून पूर्ण यादी download करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.